हाय फ्रेंड्स, आज आपण वांग्याची मस्त चमचमीत साधी सोपी, जी तुम्ही भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता अशी vangyachi bhaji बघणार आहोत. खूप साधी सोपी आहे, नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत vangi. vangi घेताना मीडियम साईज vangi घ्यायची, त्याचं अर्ध जे देठ आहे ते काढून घ्यायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने काप करून घ्यायची. म्हणजे उभे काप आपल्याला इथे करून घ्यायचे आहेत. का वांगं जे आहे ते आपल्याला मधोमध कापायचं नाही आहे आणि पातळ असे काप केले तर अगदी कमीत कमी वेळेमध्ये ही भाजी तयार होते आणि हे लगेचच पाण्यामध्ये ठेवायचं जेणेकरून हे काळं पडू नये. आता आपण मसाला कसा तयार करायचा ते बघूया. तर अगदी साधा सोपा असा मसाला आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे आलं लसणाची पेस्ट. आल्याचं प्रमाण थोडंसं कमी आणि लसूण थोडा जास्त घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे हळद. तर पाव चमचा आपण इथे हळद घेतली आहे. एक चमचाभर आपल्याला धने जिरे पूड घालायची. धने हलकेसे भाजायचे, जिरे हलकेसे भाजायचे आणि त्याची पावडर आपण तयार करून घेतली आहे. त्यानंतर एक ते दीड चमचा आपल्याला लाल तिखट लागणार आहे. हे फार तिखट नाही आहे, कुठलाही घरगुती मसाला तुम्ही इथे वापरू शकता. तर एक चमचाभर आपण इथे मसाला वापरला आहे किंवा तुम्ही गरम मसालासुद्धा वापरू शकता. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही दहीसुद्धा वापरू शकता, पण आपण दह्याऐवजी टोमॅटोचा वापर करणार आहोत म्हणून इथे आपण दही वापरलेलं नाही आहे. पण ह्या ग्रेव्हीमध्ये तुम्ही दही घातला तरी ही भाजी अप्रतिम अशी होते. दही छान फेटून घ्या आणि याच मिश्रणामध्ये ती मिक्स करा. तर तुम्ही बघू शकता आपलं जे मसाला आहे, झणझणीत असा मसाला आहे तो तयार झाला आहे. आणि गॅसवर मी कढई ठेवले, त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर तेल घालायचं आहे. त्यानंतर vangi घालायची आहे, त्यातलं पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आणि जी vangi आहे ती यावर मस्त अशी आपल्याला परतून घ्यायची. वांग्यांना फारशी चव नसते म्हणून काय करायचं, यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि अगदी दोन मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्याचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत आणि थोड्याशा सॉगी होईपर्यंत आपल्याला हे मस्त असं परतून घ्यायचं आहे. तर थोडंसं आपण यामध्ये मीठ घालूया, सगळंच मीठ घालायची गरज नाही, अगदी थोडंसंच मीठ घालायचं आणि दोनच मिनटं हे आपल्याला छान असं मोठ्या गॅसवर परतवून घ्यायचं आहे. तर वांगं घेताना तुम्ही मीडियम साईज वांगं घ्या, खूप मोठी मोठी vangi वापरू नका. आणि तुम्ही बघू शकता दोन मिनिटांनंतर हे लगेचच अशा पद्धतीने मऊ व्हायला सुरुवात होते, कारण आपण मीठ टाकलं होतं आणि मिठाने वांग्याला खूप छान चव येते. म्हणून हे छान असं मिक्स झाल्यानंतर व्यवस्थित शिजल्यानंतर हे आपण काढून घेणार आहोत आणि त्याच कढईमध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. दोन ते तीन चमचे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. ही भाजी तुम्ही भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता, अप्रतिम अशी लागते. नक्की घरी ट्राय करून बघा. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये मोहरी घातली, अगदी हलकेसे आपल्याला जिरे घालायचे, खूप जास्त जिऱ्याचा वापर करायचा नाही आहे कारण आपण धने जिरे पूड वापरली होती, त्यामध्ये जिऱ्याचा वापर केला होता. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे कढीपत्ता. असा देठासह दांडीसह आपण कढीपत्ता घातला आहे आणि नंतर हा जो देठ आहे तो आपण काढून टाकणार आहोत. आणि त्यानंतर आपण जो मसाला तयार केला होता तो मसाला दोन ते तीन मिनिटभर मोठ्या गॅसवर छान असा परतू द्यायचा आहे.
यामध्ये आपण पाणी घातलं होतं म्हणून मसाले हे फारसे जळत नाही, खूप छान शिजले जातात आणि छान तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला हा मसाला तयार होतो आणि खूप भन्नाट अशी ही भाजी लागते. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. यामध्ये तुम्ही उकडलेले चणे म्हणजे जो हरभरा असतो तो घातला तरी चालेल, त्याने सुद्धा ही भाजी अप्रतिम अशी होते. तर तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलं आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत vangi. दोन ते तीन मिनिटे हे छान होऊ द्यायचे आणि तेल तुम्ही बघू शकता खूप सुंदर आलं आहे, तरी मस्त आली आहे. आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे आपण हलकीशी शिजवून घेतलेली vangi व्यवस्थित अशी यामध्ये परतून घ्यायची. ही भाजी अशी शिजवून तुम्ही खाऊ शकता, पण आपण थोडीशी ग्रेव्ही करणार आहोत म्हणजे पातळसर करणार आहोत म्हणून आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कसली भाजी आपली दिसत आहे, चवीला अप्रतिम अशी लागते. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. सुरुवातीला सुद्धा आपण थोडंसं मीठ घातलं होतं, त्या अंदाजाने मीठ घालायचं आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाण्याचा वापर आपण इथे करणार आहोत. तर पाणी घालताना गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे तरीही खूप छान येते. आणि यामध्ये तुम्ही थोडंसं गूळ घातला ना तरीसुद्धा ही भाजी अप्रतिम अशी लागते. तर आज आपण इथे गूळ घालत नाहीये, पण अगदी छोटासा गुळाचा खडा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर दोन ग्लास भरून आपण इथे पाणी घातलं आहे, व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. एक मोठा टोमॅटो आपण इथे घेतला होता, त्याचे काप करून घ्यायचे. टोमॅटो परतायचा नाही, असंच यामध्ये छान शिजू द्यायचा आहे. आणि एक मोठा टोमॅ टोमॅटो घेतला तरी चालणार आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला कसुरी मेथी आणि दाण्याचं कूट घालायचं. तर दाण्याचं कूट घालताना काय करायचं, दाणे मस्त भाजून घ्यायचे, खरपूस खमंग भाजायचे. यामध्ये तुम्ही थोडंसं सुकं खोबरंसुद्धा घालू शकता, पण इथे आपण फक्त दाण्याचं कूट घेतला आहे. शेंगदाणे भाजून आणि मग त्याचा कूट आपण तयार केला आहे. आणि दोन ते तीन चमचेच घालायचं आहे, खूप जास्त घालायची गरज नाही. आणि यामध्ये तो छान असा शिजू द्यायचा. शिजल्यानंतर याला छान घट्टपणा येईल. तर गॅस मीडियम करा आणि मीडियम गॅसवर आपली vangi ही छान शिजू द्या. तर vangi शिजायला फारसा वेळ लागणार नाही, कारण आपण सुरुवातीलाच ही थोडीशी परतून घेतली होती आणि वांग्याचे पातळ काप केल्यामुळे तर फारसा वेळ लागतच नाही. vangi तशीही खूप लवकर शिजतात. तर गॅस कमी करा आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथी किंवा तुम्ही इथे कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. कसुरी मेथीने खूप छान चव येते, म्हणून आपल्या आपण इथे कसुरी मेथी घातली. तर छान अशी ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त ती घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे आणि वांग्याचा जो फ्लेवर असतो तो रश्श्यामध्ये खूप छान उतरतो. यामध्ये तुम्ही चणासुद्धा वापरू शकता. आणि अशी ही मस्त आपली भाजी तयार आहे. खूप भन्नाट लागते, नक्की घरी ट्राय करून बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.